म्हैसूरमधला मोस्ट फेमस डोसा आहे या ठिकाणी विनायका मैलारी डोसा आणि 1938पासून चालू आहे. भरपूर फिल्म स्टार, त्याचबरोबर ॲक्टर, ॲक्ट्रेस आणि पॉलिटिशियन सुद्धा या ठिकाणी येत असतात डोसा खायला. बघूया आत काय काय मिळतंय आपल्याला खायला मिळतोय का, त्याचबरोबर कशी टेस्ट लागते, आपण सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, ये क्या रहता है, क्या रहता है? घी. घी तूप घातलं जातंय मित्रांनो या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये. येस, एक एक ओके. तर मित्रांनो या ठिकाणी डोसा आलेला आहे, लोणी डोसा, आणि ही वेगळी भाजी त्यांनी दिलेली आहे स्पेशल. आपण टेस्ट करूया. आपल्याकडे बटाट्याची भाजी देतात, मिक्स व्हेजिटेबल भाजी सांगितले, पण यात कांदाच जास्त दिसायलाय.
टेस्ट वेगळी आहे, युनिक आहे. या भाजीची टेस्ट वेगळी आहे आणि डोसा एकदम फ्लफी आहे आणि त्याच्यावर तूप घातले मित्रांनो, देशी घी आणि चटणी. मित्रांनो, इडली पण आलेली आहे आणि त्याचबरोबर तीच भाजी दिलेली आहे, स्पेशल मिक्स भाजी. आणि या ठिकाणी आहे खोबऱ्याची चटणी आणि इडली बघू शकता, एकदम फ्लफी आहे. मागणं घे, मागणं घे, एवढ्या जवळ नको. आणि लोणी सुद्धा दिलेला आहे. टेस्ट करूया. वा, भाजी टेस्टमुळे टेस्ट आणखीन वेगळी लागते आणि इडली पण एकदम मऊ आणि लुसलुशीत आहे.